जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल कधी वाजणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. निवडणुका अधिकृतपणे जाहीर झाल्या नसल्या तरी इच्छुक उमेदवारांनी मात्र गाठीभेटी आणि जनसंपर्काचा धडाका लावला आहे. अवसरी बुद्रुक पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील पिंपळगाव पंचायत समिती गणातून आता एका नवीन चेहऱ्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ते नाव म्हणजे मनोहर इंदोरे. आगामी निवडणुकीसाठी अनेक प्रस्थापित नेत्यांसोबतच आता नवीन आणि अभ्यासू चेहरे मैदानात उतरताना दिसत आहेत. प्रशासकीय पातळीवर तारखांची प्रतीक्षा असली तरी उमेदवारांनी आपापल्या गटामध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. यात पिंपळगाव गणात गोधन उद्योग समूहाच्या माध्यमातून सक्रिय असलेले मनोहर इंदोरे यांचे नाव आघाडीवर येत आहे. मनोहर इंदोरे हे राजकारणात नवीन असले तरी त्यांचा जनसंपर्क आणि समाजसेवा जुनी आहे. गोधन उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिले आहे. या भागातील नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. उद्योजकतेच्या पार्श्वभूमीमुळे मतदारसंघाचा विकास कसा साधता येईल याचा ठोस आराखडा त्यांच्याकडे असल्याचे बोलले जात आहे. नव्या चेहऱ्याला संधी द्या, मतदारांचा सूर. पिंपळगाव गणातील मतदारांशी संवाद साधला असता यावेळी बदल घडवण्याच्या मानसिकतेत नागरिक दिसत आहेत. नेहमीचेच चेहरे निवडून देण्यापेक्षा समाजसेवेची आवड असणाऱ्या आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, अशी चर्चा गावोगावी रंगताना दिसत आहे. मनोहर इंदोरे यांचा थेट लोकांशी असलेला संपर्क आणि त्यांची कार्यपद्धती पाहता विकासासाठी हा चेहरा पूरक असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. अवसरी बुद्रुक पिंपळगाव हा गट राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानला जातो. या ठिकाणी मनोहर इंदोरे यांच्या रूपाने एक नवा पर्याय समोर आल्याने प्रस्थापित राजकीय गोटात खळबळ माजली आहे. समाजसेवेचे पाठबळ आणि तरुणांचा पाठिंबा इंदोरे यांच्या पाठीशी उभा राहतो का, हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरेल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.